हेल्थ हेरिटेज क्लबला 13 वर्ष पूर्ण झाले असून 14व्या वर्षामध्ये हेल्थ हेरिटेज क्लब पदार्पण करीत आहेत. या निमित्ताने हेल्थ हेरिटेज क्लब या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बॉडी बिल्डिंग संदर्भात बेंच प्रेस स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये बादल सिंग ओपन गट तृतीय विजेता ठरला, तर गुरविंदर सिंग ओपन गट द्वितीय विजेता, तर रवी लंगोट सर ओपन गट प्रथम विजेता घोषित करण्यात आले. तर अंडर 60 kg weight गटमध्ये प्रथम विजेता मनप्रीत सिंग यांनी बक्षीस पटकावले आहे. या बक्षिसाचे वितरण वर्धापन दिनानिमित्त करण्यात आले. तसेच या 14व्या वर्धापन दिनानिमित्त हेल्थ हेरिटेजच्या वतीने नवीन आकर्षक स्कीम राबवण्यात येत असून त्या स्कीममध्ये सविस्तर माहिती हेल्थ हेरिटेजचे प्रशिक्षक यांनी दिली आहे. यावेळी या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून Jitendra Patni, health heritage club director Thange sir, KGS college प्राचार्य राजेंद्र सोनवणे सर, बाळकृष्ण कोल्हे सर, KBP विद्यालय प्राचार्य गव्हाणे सर, KGS college शिक्षक Zakir Shaikh, ex army officer Vishal Sonawane, law railway officer, तर यावेळी ट्रेनर विशाल राजगिरे, योगेश मोरे, रवी शिंदे, किरण बोर्डे आदींसह बॉडी बिल्डर्स, स्विमर्स व इतर खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा प्रकल्प चालू केला आहे. तर आपण एक सुरुवातीला एक विचार केला होता का गावापासून लांब आहे तर काय रिस्पॉन्स मिळेल, कसं काय होईल, तर पण कोपरगावच्या जनतेने एक चांगला आपला रिस्पॉन्स दिला. आणि मी फक्त लोकांना एकच सांगू शकतो, कोपरगाव लोक म्हणतात लांब आहे, पण इथलं वातावरण जर आपण त्या हिशोबाने मेंटेन केलं की एकदम निसर्गरम्य वातावरण आपण तयार केलेलं आहे. म्हणजे जिम कसे, जिम एकदम हवेशीर आहे, म्हणजे इथे फॅनची पण गरज पडणार नाही, इतके हवा आणि पोल्युशन फ्री एरिया आहे पूर्ण एकदम. म्हणजे इथे आले ना तुम्ही काहीच एकदम पोल्युशन नाही, काही नाही, एकदम वातावरण स्वच्छ सुंदर एकदम. झाडं पण आपण त्या हिशोबाने भरपूर लावलेली आहे, म्हणजे वातावरणात हवेशीर वातावरण एकदम तयार केलं आहे. आणि माझी एक सर्वांना एक विनंती राहील, जास्तीत जास्त लोकांनी याचा उपयोग करून घ्यावा आणि सगळ्यांनी त्याचा वापर करावा. शुभेच्छा.
जॉईन होण्यापूर्वी जॉईन झालो, पैसे भरलेले आहे म्हणून जाणं <laughs> गेलं पाहिजे असं अगोदर टेंडन्सी नंतर झाली. आणि नंतर मला जाणवलं की मग डॉक्टरकडे पैसे घ्या, एकदा जर व्हिजिट दिली तर साधारणतः 1000 1500 रुपये लागतात. शिवाय त्या गोळ्या इच्छेच्या विरुद्ध घ्यावं लागतात. त्याच्यापेक्षा हे जर आपण जॉईन केलं तर डॉक्टरकडे मला तरी अजून 2 वर्षात परत पुढं आठवलं नाही की डॉक्टरकडे पुढे गेलो किंवा काही इथं पेन झालं, इथं काही झालं, असं काही जाणवलं नाही. नंतर दुसरी गोष्ट, इथं जेव्हा 2 तास येतात त्या 2 तासात आपल्याला हा असा मांडला होता, तो तसा मांडला, त्याने असं केलं, हे विचार करायला काही विषयच नाही. अगदी मनसोक्त पोहणं, मनसोक्त ते जिम मारणं, त्याच्यामुळे कोणत्या प्रकारच्या विचार प्रक्रिया वगैरे हा प्रकार नाही. आणि तिसरी गोष्ट, रात्री झोप म्हणायची गरज नाही.
किंवा मोबाईल पहा म्हणलं आणि कुणी जरी दिलं तर पहा बघ, तेवढा वेळच नाही. ऑटोमॅटिक अतिशय शांत झोप लागते. हे सगळे फायदेच फायदे कुठेतरी.
सेकंड थिंग ही की यार एवढा मोठा एरिया डेव्हलप करायचा, मी खरंच पाटणी सरांना खरंच लय धन्यवाद करतो आणि कधी विचार करतो की ही गोष्ट बनवणं फार सोपं आहे, पण मेंटेन 14 वर्ष केलं, that is not joke. खरंच जोक नाही आहे, कारण मी माझ्या आर्मी लाईफमध्ये इंडिया फिरलेलो आहे. तुम्ही गोष्ट बनवता पण तिला मेंटेन ठेवणं ना इझी नाही राहत. त्याच्यामध्ये स्टाफ, त्याच्यामध्ये स्विमिंग पूल तर सगळ्यात मोठं म्हणजे हत्ती पाळायच्या बरोबर राहतो स्विमिंग पूल म्हणजे. स्विमिंग पूल आणि हत्ती पाळ एक एक गोष्ट राहते. आणि पुन्हा एकदा पाटणी सरांना मी धन्यवाद देतो की एवढी चांगली फॅसिलिटी ते आम्हाला डेव्हलप करतात. आणि मी पण प्रत्येकाला असं सजेस्ट करेल की दिवसातून जे 24 आवर्स आहे त्याचे काहीतरी इकडं येऊन जर तुम्ही थोडंसं आपला टाईम इथं स्पेंड केला, not exercise, तुम्ही जस्ट इथं जरी नुसते जरी आले ना तरी फायदा आहे त्या गोष्टीचा.
झाला, अमित सर होते, त्यानंतर आदित सर होते, त्यानंतर मग किरण आहे, रवी सर आहे, म्हणजे त्यानंतर इथं जिमला सुद्धा बरेच ट्रेनिंग येऊन गेले, ट्रेनर येऊन गेले. त्यावेळीपासून मी इथं आहे. म्हणजे आपल्याला जितके उत्कृष्ट अशा प्रकारचे ट्रेनर देता येतील ती सरांनी खरं तर आपल्याला सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि अशी सुविधा मला वाटतं आपल्या कोपरगावमध्ये आणि त्या कमी रेटमध्ये की कुठेही आपल्याला मिळणार, कोपरगावमध्ये नाही कुठेच मिळणार नाही. तर मी आपल्या सगळ्यांना असे विनंती करतो, आपण ही जिम कंटिन्यू ठेवावी आणि आपल्याही मित्र किंवा कुटुंबातील घटकांना सांगून आपण ती जॉईन करावी असे मी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो.
तर हेल्थ हेरिटेज क्लबच्या वतीने आज आपण 14व्या वर्धापन दिनानिमित्त जे मागच्या वर्षी मागच्या महिन्यामध्ये आपण जे बेंच प्रेस कॉम्पिटिशनचं जे स्पर्धा राबवण्यात आल्या होत्या त्याचा आज आपण बक्षीस वितरण समारंभ संपन्न केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण या वर्धापना दिनानिमित्त आपण यावर्षी जी स्कीम राबवण्यात येणार आहे ते स्कीमचं मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती देणार आहे. जसं की एक वर्षाची मेंबरशिपसाठी आपण 9,999 रुपये पे चार्जेस ठेवलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला मिळणार आहे स्विमिंग पूल एक वर्षासाठी. पहिल्या 100 मेंबरसाठी ही ऑफर असणार आहे. यामध्ये तुम्हाला मिळणार आहे स्विमिंग पूलचं फ्री ॲक्सेस, त्यानंतर जिमचं फ्री ॲक्सेस असणार आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे झुंबाचं फ्री ॲक्सेस असणार आहे, त्याच्यानंतर क्रॉसफिट ट्रेनिंग असणार आहे, स्टीम बाथ आहे आपल्याकडे. या सर्व सुविधा आपण प्रोव्हाइड करणार आहोत. ठीक आहे सर. आणि त्याच्यानंतर सर त्याच्यामध्ये आपल्याला एक बेनिफिट मिळणार असा आहे की आपल्याला ज्या 9,999मध्ये एक लकी ड्रॉ पद्धतीने आपण कुपन काढणार आहे, 3 विनरचे कुपन काढणार आहे. त्यामध्ये फर्स्ट विनरला आपण देणार आहे एक इलेक्ट्रिक बायसिकल देणार आहे, 2 नंबरला आपण सायकल देणार आहे आणि 3 नंबरला आपण त्याला एक जिम किट देणार. जे जिम किटमध्ये असणारे सर जिम शेकर असणारे, जिम बॅग असणारे, कॅप असणारे आणि टी शर्ट असणारे. तर या सुविधा आपण प्रोव्हाइड करणार आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.